संतोष देशमुख हत्या प्रकरणात आतापर्यंत आठ आरोपींना अटक करण्यात आली. महेश केदार, प्रतीक घुले, जयराम चाटे, विष्णू चाटे, सिद्धार्थ सोनवणे आणि वाल्मिक कराड यांना अटक झाली. या सर्वांवर मोक्का लावण्यात आलाय. सगळ्यांची रवानगी टप्प्याटप्प्यानं न्यायालयीन कोठडीत झाली. मुख्य आरोपींमध्ये आता बाहेर आहे तो केवळ कृष्णा आंधळे. मूळचा बीडचा केज तालुक्यातील मेंदवाडी गावचा रहिवासी असलेला कृष्णा आंधळेची पार्श्वभूमी गुन्हेगारी स्वरूपाचे. अवघ्या बावीसाव्या वर्षीच त्याचं गुन्हेगारी क्षेत्रात पदार्पण झालं. दोन हजार वीसमध्ये त्याच्यावर पहिला गुन्हा दाखल झाला. दोन हजार तेवीसमध्ये थारूर पोलीस ठाण्यात त्याच्यावर कलम तीनशे सात म्हणजेच हत्येच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल झाला. तेव्हापासूनच तो फरार. कृष्णावर अंबेजोगाई आणि केज अशा पोलीस ठाण्यातही मारामारी, खंडणी, दमदाटी असे विविध गुन्हे दाखल आहेत. सुदर्शन घुले आणि त्याच्यासोबत त्याचा जवळचा संबंध आहे. सुदर्शन घुले याच्यासोबत त्याचा जवळचा संबंध आहे आणि या अनेक गुन्ह्यात ते एकत्रित त्यांनी एकत्र आलेत. स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण करणारा आणि संतोष देशमुख यांची हत्या करणारा हाच कृष्णा आंधळे आता पोलिसांसाठी डोकेदुखी ठरत आहे. एस आय टी आणि सी आय डीचं पथक दीडशेपेक्षा जास्त पोलीस तपास करत आहेत, पण तरीही कृष्णा आंधळे अद्यापही सापडत नाही. नेमका तो गेला कुठे असा प्रश्न कायम आहे. मिळालेल्या माहितीनुसार हत्येनंतर सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे हे तिघे एकत्रच पळून गेले. सुरुवातीला भिवंडीला गेले, पण तिथे मदत न मिळाल्यानं गुजरात गाठलं. तिथे गिरनारच्या मंदिरात राहिले. पैसे संपल्यावर कृष्णाला पैसे आणण्यासाठी खाली पाठवलं, तेव्हा कृष्णा तिथून गेला तो गेलाच. खालच्या खालीच कृष्णा पसार झाला. एकत्र राहिलो तर खर्च वाढतो, सापडण्याची रिस्क जास्त आहे, या गोष्टी त्याला उमगल्या आणि त्यानं साथीदारांची साथ सोडली. तिथून कृष्णा कुठे गेला याबाबत तपास यंत्रणा अद्यापही पुचकाळ्यात आहे. नुकतंच नाशिकमध्ये कृष्णा दिसल्याची अफवा पसरली होती. उपनगर पोलिसांनी मग सगळी मंदिरं छान सगळी मंदिरं छान मांडली, सी सी टी व्ही तपासले, हॉटेल पालती घातली, पण कृष्णा आंधळे काही सापडला नाही. तो प्रयागराजमध्ये महाकुंभमध्येही गेल्याचं बोललं जातं.